नमस्कार मित्रांनो, मी Dilip Kandhare. आपण नांदेडमधील झालेल्या पावसाबद्दल काही दृश्य बघणार आहोत. हे लिंबोटी धरणाचे पंधरा दरवाजे उघडलेले आहेत. प्रचंड वेगानं पाणी वाहत आहे. हे नांदेडमधील विष्णुपुरी या ठिकाणी सहयोग कॅम्प्समधील ठिकाण आहे. या ठिकाणी असं प्रचंड पावसाचं पाणी मुसळधार पावसामुळे वाढलेलं आहे. हे पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे. हा लातूर फाटा आहे. लातूर फाट्यामध्ये पूर्ण रस्त्यावर पाणी जाम झालेलं आहे. रस्त्यावर कुठंच फिरता येत नाही. लगेच पुढं जाऊन चंदासिंग कॉर्नरमध्ये सुद्धा देखील चंदासिंग कॉर्नर बघू शकता, प्रचंड असं पाणी रस्त्यावर वाहत आहे. हा नांदेडमधील नवघाट पूल आहे. पुलावरून पाणी जात आहे. प्रवासी मोठे जीव धरून प्रवास करत आहेत. हे बघू शकता, गोदावरी तुडुंब भरून वाहत आहे. दोन दिवस सलग पावसामुळे खूप पाणी झालेलं आहे. हा हिंगोली गेट, हिंगोली गेटमधला ब्रिज रेल्वे पुलाखालचा फुल पाण्यानं भरून गेलेला आहे. प्रचंड असं पाणी झालेलं आहे. वाहनांना तर जाताच येत नाही, म्हशीमध्ये पोहत आहेत. सलग दोन दिवसाच्या पावसामुळं शेतकऱ्यांचं मूग पोत्यामध्ये ट्रॉलीमध्ये ठेवल्यामुळं त्याला मोड फुटून खराब झालेला आहे पूर्ण मूग. हा नांदेडमधील सन्मान टावर वजिराबाद या ठिकाणी दुकानामध्ये पाणी शिरलेलं आहे. हे मोटर लावून पाणी बाहेर काढण्याचं कार्य चालू आहे या ठिकाणी. हा नांदेडमधील गोविंदनगर या भागामध्ये घरामध्ये अक्षरशः घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. पूर्ण घरामधील सर्व वस्तूची नासधूस झालेली आहे. आनंदनगरमध्ये पूर्ण दुकानामध्ये पाणी शिरलेलं आहे. आनंदनगर भागामध्ये प्रचंड असं पाणीच पाणी, जिकडं पाहू तिकडं पाणीच झालेलं आहे. नंतर लॉज राजमॉलमध्ये मध्ये प्रवेशसुद्धा एंट्रीसुद्धा करता येणार नाही. गाडी पूर्ण बुडून गेलेली आहे. पूर्ण पाणी झालेलं आहे, जिकडे तिकडं पाणीच पाणी. हे बघू शकता तुम्ही नांदेडमधील मोर चौक, मोर चौक या ठिकाणी देखील बघू शकता पूर्ण पाणीच पाणी झालेलं आहे. प्रचंड असा पाऊस सुरू झाला, त्याच्यामुळं सलग तीन दिवसांना पावसानं थैमान घातलेलं आहे. एअरपोर्टमध्ये एअरपोर्ट जवळील मुलांनी स्विमिंग पूलासारखं चालू केलेलं आहे. पोहण्याची मज्जाच घेत आहे तिथं. तर हा महावीर चौक, नांदेडमधील महावीर चौकामध्ये देखील बघू शकता प्रचंड मोठ्या प्रमाणात पाणी झालेलं आहे. हा शिवनगर परिसरा परिसरातील गणपती आहे. गणपती मूर्तीच्या समोर पाणीच पाणी झालेलं आहे.
या ढगफुटी पावसामुळे नागरिकांचं जे काही नुकसान झालेलं आहे ते नांदेड प्रशासनाने, जिल्हाधिकारी असतील, महानगरपालिका असेल, यांनी प्रत्यक्ष पाहणी करून त्यांना नुकसान भरपाई उपलब्ध करून देण्यासाठी समोर यावं अशी आमची विनंती आहे. धन्यवाद.